नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती बाजार भाव या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, चला तर बघूया नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. आतापर्यंत आलेल्या बाजार समित्यांचे बाजारभाव. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल, सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लवकरात लवकर बघायला मिळेल. येवला अंदरसूल उन्हाळी कांदा बाजार भेटले कायम कायम दर तेराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पंचवीसशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सत्तावीसशे आठ रुपये क्विंटल. नाशिक उन्हाळी कांदा बाजार भेटले कायम कायम दर नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर स्व सव्वीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर एकोणीसशे एकावन्न रुपये क्विंटल. लासलगाव उन्हाळी कांदा बाजार भेटले कायम कायम दर एक हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सत्तावीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर एकोणीसशे एकोणावीस रुपये क्विंटल. लासलगाव निफाड उन्हाळी कांदा बाजार भेटले कमी दर एक अकराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सत्तावीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर अठ्ठावीसशे एकतीस रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा बाजार भेटले कायम कायम दर एक हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सत्तावीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर अठ्ठावीसशे साठ रुपये क्विंटल. मालेगाव मुंगसे उन्हाळी कांदा बाजार भेटले कायम कायम दर एक हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सत्तावीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर अठ्ठावीसशे नव्याण्णव रुपये क्विंटल. मित्रांनो, ह्या आहेत आत्तापर्यंत आलेले नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.